shahada शहरात नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा ताप वाढत असताना जनता चौकात जनता विकास आघाडीची उत्साहात भरलेली प्रचार सभा पार पडली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी या सभेत विरोधकांवर जोरदार टीकास्त्र डागत आपल्या विकासाभिमुख भूमिका मांडल्या. शेवटच्या टप्प्यातील हा प्रचार जनतेची उत्सुकता आणखी वाढवणारा ठरला असून शहरातील निवडणूक वातावरण अधिकच रंगतदार झाले आहे.
आम्ही प्रयत्न केला की कुठल्याही दुकानदाराला त्याची दुकान बंद करण्याची वेळ येऊ नये. आम्ही तो प्रयत्न केला. थोडीफार अडचण लोकांना झाली असेल, त्याच्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांना माफी मागतो. परंतु ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. नऊ वर्षानंतर shahada नगरपालिकेच्या लोकांना मतदान करण्याची संधी मिळालेली आहे आणि याच्यानंतर पाच वर्षानंतर shahada नगरपालिकेमध्ये आपण मतदान करणार आहोत. आणि म्हणून एवढा मोठा कालखंडासाठी या shahada शहराच्या नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून नगरपालिकेमध्ये कोण असणार आहे, आपल्या प्रभागाची बाजू कोण नगरपालिकेमध्ये मांडेल, या shahada शहराच्या हक्कासाठी, या shahada शहराचं चांगलं होण्यासाठी nandurbar पासून ते मंत्रालयापर्यंत कोण जाणार आहे, असा लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठीची ही निवडणूक आहे, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. एक अफवा तो ऐसी चली, बोले अभिजीत दादा और जनता विकास आघाड़ी के उम्मीदवारों को अगर चुन के लाए, त्यासले जर निवाडा म्हणे तर अभिजीत दादा डोंगरगाव रस्ताले चार एकरवर मदरसा बांधावे म्हणे. अरे म्हणा भाऊ, डोंगरगाव रस्ताले एक हजार स्क्वेअर फीटना प्लॉट नाही भेटणार मग दादा. एक तर पहिले आपणाला रिझर्व लागी जायले, त्यांना मग तू चार एकरनी बात कराय ना. अरे कितला फेक रे म्हणा भाऊ, किती खोट. गिरीश भाई, छपरी देवाने बी काही लिमिट आहे ना. आणि मग ते कार्ड पण चाललं नाही साहेब, हे कार्ड चालत नाहीये साहेब, हे कार्ड चालत नाहीये साहेब. मग दुसरं कार्ड काढलं, म्हणे अभिजीत दादा फक्त मुसलमानांच्या मतांवर उभा राहिलेला आहे म्हणे. हा, म्हणजे एक पॉईंट ते चौदा नंबर वाढला पण मी फिरी राहिलो, हात जोड राहिलो, पाय पड राहिलो.
मी सांगतोय, या shahada शहराचा विचार करा. मी सांगतोय की हिंदू मुस्लिम प्रभाग क्रमांक एक पासून तर प्रभाग क्रमांक चौदा पर्यंत जे सगळे आपण जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत या shahada शहराचा विकास होऊ शकत नाही. ही भूमिका मी मांडतोय आणि ही भूमिका जेवढी मुसलमानांना पटते त्याच्यापेक्षा जास्त ही भूमिका हिंदू समाजामध्ये पटते आहे. आणि म्हणून मला फक्त एका समाजाचं नाही, एका धर्माचं समाजाचं नाही, तर मला संपूर्ण shahada शहराचं समर्थन मिळत आहे. आणि म्हणून तुम्ही सगळेजण इथे बसलेले आहात. सर्व चौदाच्या चौदा प्रभागामध्ये अतिशय चांगलं समर्थन आम्हाला मिळत आहे. सर्व shahada शहराने ठरवून घेतलेलं आहे की यावेळी जनता विकास आघाडीचे सर्व एकोणतीस उमेदवारांच्या मागे उभं राहायचं. मग ते कार्ड पण चाललं नाही, परत गोळा झाले. साहेब आज परत नवीन काढलं, नितीन भाऊ नवीन फंडा काढला त्यांनी आज. म्हणे अभिजित दादांनी जनता विकास आघाडीला जर निवडून दिलं तर जो ऐतिहासिक गणपती विसर्जनाचा मिरवणुकीचा मार्ग आहे तो अभिजित दादा बदलून टाकणार आहे म्हणे. हा चाचा ऐसा हो सकता क्या? वो अपने हाथ में है क्या? सतीश सर आहे का जवळ आपल्या हातामध्ये? अरे आपण मी तेच सांगणार होणार आहे, तोच राहील, कशाला बदलेल? परंतु हिंदू मुस्लिम कार्ड खेळण्याशिवाय तुमच्याकडे कुठलाही आता पत्ता उरलेला नाही, म्हणून तुम्ही हे करणार. मग काही तरुण म्हणाले, दादा हे खरंय का? अरे म्हणता आप्पा या छपरी दे राहणार, तू काय लेवाले तर मनवर दे राहणार, इलेक्शन पिरियड मा या सत्ताधारी मा या येत ना रे, आत्ते बरोबर लक्ष मारा नाही असला. जे पारंपरिक इतिहास shahada शहराचा राहिलेला आहे, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असेल, खास करून हिंदू धर्माचा असेल, काय बदल करण्याला कोणी हात घालेल आणि परत वातावरण बिघडेल. संपूर्ण इलेक्शनचं कॅम्पेन आमचं याच्यासाठी आहे की या shahada शहरामध्ये एकोपा राहायला पाहिजे, लोकांनी एकत्रित राहायला पाहिजे. shahada शहरातल्या सर्व लोकांनी व्यवसायावर, आपल्या मुलांच्या शिक्षणावर, आपल्या आईवडिलांच्या जगण्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्याच्या बाबतीमध्ये आम्ही बोलतोय. मग ते सुद्धा कार्ड चाललं नाही, परत गोळा झाले साहेब. आणि हा कार्ड तर इतका खतरनाक खेळला की माझं डोकं काम करायचं बंद होऊन गेलं. सर्व पत्रकार बांधवांना सांगतो, उद्या येतील त्यांना विचारा. ते म्हणे एक पत्रक काढलं त्यांनी, पत्रक कोणाकोणाकडे आलं, प्रत्येकाच्या घरात आलं की नाही मला माहित नाही. हे पत्रक आलं, ओ रेकॉर्ड ते बघताय ना स्क्रीनवर, मला माहिती आहे मकरंद भाई तुम्ही काढलं का तुमच्या समर्थकाने काढलं? अरे बेट्या, कमीत कमी ह्या पत्रकावर तुझं पूर्ण वडिलांचं नाव आणि तुझ्या पत्त्यासकट काहीतरी लिहिलं तर असतं रे बेटा. आम्हाला कळलं तर असतं कोणत्या खानदानामध्ये तू जन्माला आला. मला असं म्हणायचं नाही की ते मत मकरंद भाईंनी लिहिलेलं आहे, पण त्यांचे माणसं हिरालाल भाऊ त्यांच्याचकडनं आवरले जात नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मग त्याच्यामध्ये ह्या पत्रकामध्ये त्यांनी असं लिहिलं की जनता विकास आघाडी म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे म्हणे. आणि म्हणे या पत्रकामध्ये अभिजित दादानी त्याच्या वडिलांचा फोटो नाही टाकला म्हणे. दादा काय सांगणार, म्हणजे नीचपणाने मी काय लिमिट रास, त्याच्या वडिलांचा फोटो टाकला नाही आणि जसं औरंगजेबाला कैद करून ठेवलं होतं तसं याच्या वडिलाला कैद करून ठेवलेलं आहे म्हणे. हा, कोणत्या लेवलवर जाणार तुम्ही? बरं, लिहिणाऱ्याला हे कळलं नाही की मकरंद भाईंनी सुद्धा त्यांच्या वडिलांचा फोटो त्यांच्या पत्रकामध्ये लावलेला नाही, त्यांनी त्यांच्या काकाचा फोटो लावलेला आहे. त्यांचे काका म्हणजे तुमचे आपल्या सर्वांचे आदरणीय, त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. तुम्ही म्हणतात माझ्या वडिलांचा फोटो लावला नाही, माझे वडील माझ्या हृदयात आहे. माझं जगणं, माझं सर्व कार्य हे मी माझ्या परिवाराची पद प्रतिष्ठा माझ्या वडिलांनी, माझ्या तिसऱ्या पिढीच्या लोकांनी जे संस्कार माझ्यावर घातलेले आहेत, लोकांसाठी संघर्ष करणं जे माझ्यासाठी शिकवलेलं आहे. माझ्या वडिलांनी मला हे सांगितलं की बेटा जेव्हा पुढे जाशील एक काळ असा आला पाहिजे की या परिसरातील, या तालुक्यातील, या जिल्ह्यातील लोकांनी तुला अभिजित मोतीलाल पाटील म्हणून ओळखलं पाहिजे, मोतीलाल फकीरा पाटीलचा मुलगा म्हणून ओळखलं नाही पाहिजे. स्वतःच्या कर्तृत्वावर उभा राहा. मी माझ्या कर्तृत्वावर उभा आहे म्हणून माझ्या वडिलांच्या आशीर्वादासह मी ठरवलं की माझ्या वडिलांचा फोटो टाकायचा नाही. तुम्ही पण तुमच्या वडिलांचा फोटो टाकायचा. हो सुधरण सुज्ञ नागरिक, ओ सुज्ञ नागरिक, कमीत कमी बेटा काल दिन तुला अजून चोवीस तास येत तुला आई वडील नाव आणि तुला पत्ता सगळं अजून पत्रक काढ, नाही तर मग कुठेतरी फॉल्ट याला मी बी समज. काय बोलायचं लिमिट. मग नाही, साहेब साहेब आवराय घ्या ते, साहेब आवराय घ्या ते.
मग नवीन दोन कॅसेटा उभा केल्या टीका करण्यासाठी. एक आली, मी भांडे दिले, माझ्याशिवाय तुम्हाला कोणी काहीच देऊ शकत नाही. हो खरंय. एक एक मुला भटका तो आला, म्हणे नांदर खेड्यामध्ये काही ठिकाण नाही म्हणे. हो म्हणा बाप, हो का वय जॉब म्हणजे आगी वय कोठेही काही टीका लेवल सोडून, अरे मला नाही सोडलं, कमीत कमी माझ्या मुलांना सोडायचं तर खरी. माझे लहान मुलं आहेत दोन, त्यांच्यावर टीका, अरे काय लिमिट. अरे रे रे, मी तर असा विचार करतो की राजकारण सोडून दिलं पाहिजे बिलकुल. या टीका करणाऱ्या लोकांमध्ये अनेक लोक आहेत जे माझ्या सोबत राहिले, ज्यांच्यासाठी आम्ही अर्धरात्री कामाला पडलो, प्रभागाचा विकास करायचा असेल आम्ही त्यांच्या सोबत आलो, त्यांचे विषय मांडले, परंतु ते पण आमच्यावर टीका करतात. काही हरकत नाही. मला एकच म्हणायचं आहे की खून जिसने दिया है गुलशन को, लोग सजा भी उसी को देते हैं. कि खून जिसने दिया है गुलशन को, लोग सजा भी उसी को देते हैं, लेकिन हम तो वो है जो खालिया गालियां खाकर भी दुश्मनों को दुआ देते हैं. जे आम्हाला सोडून गेले, जे आमच्यावर टीका करतायत, जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, मला तुमच्याबद्दल काही म्हणायचं नाही. तुम्ही तुमच्या हक्काचं काम करत राहा, पण जनाची नाही तर थोडीफार मनाची ठेवा रे माझ्या मित्रांनो. कार्यकर्त्यांनी किती वाहत जावं हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. किती वाहत जावं? जेवढेही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत किंवा मकरंदभाईचे समर्थक लोक जे आहेत, मला तुम्हाला एकच सांगायचं की स्वतःला विचारा, तुम्ही विचार करून सांगा की तुम्ही ज्याचा प्रचार करताय त्याच्यामध्ये ती कार्यक्षमता आहे का? जे भारतीय जनता पक्षाचे लोक जोरजोराने भाषणं ठोकतायत, तुम्ही तुमच्या मनाला विचारा की ज्याच्यासाठी तुम्ही प्रचार करताय तो खरोखर भारतीय जनता पक्षाचा आहे का? त्याला तुमची विचारधारा मान्य आहे का? जर त्यांना ती विचारधारा मान्य असली असती तर बागवान गल्लीमध्ये, पिंजार गल्लीमध्ये, तकिया बाजारमध्ये किंवा तिकडं गरीब नवाजमध्ये असं नसतं म्हटलं की चिन्ह को मत देखो, मुझे देखो.
मग लोक गेले, साहेब ये लाईन नहीं चलेगी, ये लाईन नहीं चल सकती. मग आमच्या एका नगरसेवकाच्या प्रभागामध्ये गेलं, म्हणे तो हिंदुत्ववादी प्रभाग आहे. तिथं जाऊन काय म्हणे, मला नका बघू, चिन्हाला बघा. आधा गाव कंफ्युजन में है की इसको देखे की चिन्ह को देखे. म्हणून लोकांनी ठरवून घेतलं, चिन्ह पण नाही बघायचं, माणूस पण नाही बघायचा, फक्त जनता विकास आघाडीची कपबशी बघायची आणि यावेळेस मतदान करायचं. हे ठरवून घेतलेलं आहे लोकांनी. अतिशय स्पष्ट विषय आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना, खास करून माझे जेवढेही कार्यकर्ते आहेत, मी आपल्याला सर्वांना एक आवाहन करणार आहे. shahada शहरातील सर्व लोकांना आवाहन करणार आहे. जे लोक ऑनलाईन बघतायत, तुम्ही शहरामध्ये कुठेही राहत असाल, तुमचे आई वडील इथं असतील, तुमचं मतदान इथं असेल, ही निवडणूक फार महत्वाची आहे, तुम्ही लक्षात घ्या. आमच्याकडनं काही चुका निश्चित झाल्या असतील, काही लोकांपर्यंत कदाचित आम्ही पोहोचलो नसू, काही मतदारांपर्यंत आम्ही पर्सनली तुमच्या घरापर्यंत आलो नसू, तुम्ही आम्हाला कृपया माफ करा. कारण की आमची परिस्थिती अशी आहे की कपडे पण आम्हाला धुवावे लागतायत, इस्त्री पण आम्हालाच करावी लागते, घड्याळ पण घडी पण आम्हालाच करा घालावी लागते आणि ते परत उघडायचे आणि परत आपणच घालायचे. आमच्यासाठी कोणी सीएम, कोणी मंत्री, कोणी आमदार, कुठलीच यंत्रणा नाही. आमची सर्व दुकान चालली आहे ती shahadaच्या आम जनतेवर चालली आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आमच्याकडनं काही चुका झाल्या असतील तर तुम्ही आम्हाला माफ करा, परंतु पुढचे पाच वर्ष या shahada शहराचं भविष्य कसं असेल हा विचार करून तुम्ही मतदान केलं पाहिजे.
Bureau report, N D T news.